एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, स- पावणे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे पंचवीस रुपये, बाराशे तीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे साठ रुपये, बाराशे साठ रुपये जी आर. बोला. एकच आहे का? बोला. ए ए ए अरे फोडा नाही, असं काय करू? रुपये, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पंचावन्न रुपये, तेराशे साठ रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये जी आर शेठ. बोला.
एक गुणी, एक गुणी, एक गुणी.
बोला.
ही ही एक गुणी.
एक नाही हो.
ही एक इकडे घ्या आता.
रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. बोला. चला, हजार अकराशे रुपये, हजार अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बाराशे, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये जी आर. चला, एक हजार अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बाराशे, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे पंधरा रुपये. शेट, बिस्किट चल बरं, मोठा माल आवरेज. चला, तेराशे, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंधरा रुपये. बोला.
हो, त्या दोन राहिल्या.
चला, दोनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, ती- तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. बोला, बोला काहीतरी त्याला. तीनशे रुपये. हा. चला, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाच, चारशे रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे साठ रुपये, चारशे सत्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे पन्नास रुपये, पाचशे साठ रुपये, पाचशे साठ रुपये, हा?
चारशे पंच्याहत्तर पाचशे पाचशे पन्नास काय काढा पंच्याहत्तर पाच पंच्याहत्तर
पाचशे पंच्याहत्तर रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये. कलर वाईज माल आहे. सहाशे रुपये, सहाशे दहा रुपये. बोला.
अडे एक हजार रुपये.
चला, एक हजार अकराशे रुपये, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये जीआर शेठ, तेराशे दहा रुपये ना.
साडे मिळेल झाले तेरा
अरे जीआर शेठ, एक घे ना, होणे शेतकरी पैसे दहा पाच रुपये वाढू दे ना.
कुठून यायला पाहिजे आम्हाला पैसे शेतकऱ्यांचे.
तेराशे दहा रुपये. बोला, बोला.
तीन तीन एकच आहे.
नाही नाही, सेपरेट आहे त्याची,
नाही नाही, सेपरेट आहे.
तीन गोण्या त्या
सेपरेट, तीन कोण सेपरेट आहे.
या चार सेपरेट आहेत.
बोला.
अरे चौदाशे.
चला, चौदाशे दहा रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे, साडे चौदाशे रुपये, चौदाशे पंचावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे पंधरा रुपये, पंधराशे सोळा, पंधराशे सोळा रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे तीस रुपये, पंधराशे तीस रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे साठ रुपये, पंधराशे सत्तर रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये जुएर शेठ.
पंचावन्न पंधराशे वीस साडे पंधरा पंच्याहत्तर सोळाशे.
बोला.
आता मार्केटला कुठं जाणार सोळाशे पाटील.
असू दे ना.
आम्हाला आता घालायला लागला मी आज.
अरे बाराशे
चला बाराशे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे साठ रुपये.
सव्वा चौदाशे रुपये साडे
काय नाही ए पोटभरी खाली चल.
कोणती हो कोणती पडायची
चौदाशे साठ रुपये.
फरक फरक आहे मला. काय काय भाव गेले? पाचशे
चला पाचशे सहाशे सातशे रुपये, सातशे रुपये आर मार्क.
बारा
बोला
बारा तेराशे
बाराशे साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये.
तेरा पन्नास सत्तर पंच्याहत्तर.
बरोबर आहे का? तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे ऐंशी रुपये.
तुमची फोन बरोबर आहे, तुमची नजर बघा काय आहे की नाही.
हा नाही, तेराशे ऐंशी रुपये झाले शेठ.
साडे चौदा चला
चला चौदाशे रुपये जी आर शेठ. बोला चला अकराशे बाराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये.
अकरा कांदे काढ बाहेर.
कोणाचं आहे
कुठे गेले शेतकरी?
दाजी? कोणाचं आहे? हा, बरं बोला.
आठशे
चला आठशे नऊशे हजार रुपये, आज पंचवीस रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये.
पंचवीस सव्वा साडे
बोला माल बरं का.
म्हणा बाराशे. चला दोन गोण्या दोन गोण्या
चला बाराशे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे वीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये.
तेरा पंधरा म्हणा पंचवीस पन्नास
अरे हाई पण जरा कलर आहे रे, माल आवसू दे ना आवरेज, पण कलर बी आहे ना थोडस.
म्हणा तेरा पंच्याहत्तर. चला
चला तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये जी आर शेठ. बोला चला एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये.
एक हजार दोन गोण्या म्हणा ओढू नका एवढे भाव नाही त्याला.
बोला. अरे हाई पण कलर आहे रे, काय शेतकरी होणार ना पैसे. बोला
कुठून यायला पाहिजे शेतकरी पैसे द्यायला कुठून आले मग?
बोला आठशे नऊशे हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये.
आठशे
अरे बोलताय रे, एक हजार पन्नास रुपये.
बाजार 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 फिरून यायला काय भाव चालले बोलते म्हणा भाऊ आठशे दहा
बोला बोला. चला आठशे दहा रुपये, आठशे अकरा रुपये, आठशे बारा, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे साठ रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये आठशे.
आठशे पन्नास नऊशे पण हजार अकरा बारा
चला हजार अकराशे बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे तीस रुपये, तेराशे पस्तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, साडे तेराशे रुपये.
सव्वा बारा तेराशे तेरा पंचवीस म्हणा पन्नास. चला
बोला सातशे आठशे हजार रुपये, हजार रुपये,
सातशे
बर, सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे नऊशे दहा रुपये, नऊशे पंधरा रुपये, नऊशे पंधरा रुपये, नऊशे रुपये, नऊशे सव्वा नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये.
नऊशे.
ही बोला ना,
हे एकच वक्कल द्या हो.
हे वकील बोला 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 बोला.
चला, आठशे नऊशे
चला आठशे नऊशे, आठशे नऊशे, हजार रुपये, हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार एक हजार पन्नास रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये, एक हजार हा अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये.
पंचवीस पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर
बोला,
अरे गोणे खाली घे, खाली घे.
चला बोला, चला बोला, चला पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, पावणे आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे दहा रुपये, आठशे पंधरा रुपये, आठशे पंधरा रुपये, आठ पन्नास रुपये, आठ पन्नास रुपये, चारशे.
पाचशे रुपये. सातशे आठशे आठ पन्नास
बोला शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, नऊशे रुपये, चारशे.
सातशे आठशे
बोला.
डायरेक्ट पंच्याहत्तर पैसे डायरेक्ट
गोल्टा आहे, गोल्टा एक नंबर कलर त्याला. माल हा शेतकरी पाहून नाही होणार, माल पाहून होणार किंमत त्याची. बोला.
एक हजार.
चला एक हजार अकराशे रुपये, एक हजार अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे सत्तर रुपये चारशे.
तेरा पंचवीस.